आंध्र प्रदेशातला kurnool जिल्हा. इथल्या डोंगराळ भागातली काही गावं दरवर्षी मान्सूनची आतुरतेने वाट पाहत असतात. आता तुम्ही म्हणाल यात नवीन काय, पावसाची वाट तर सगळेच बघतात. पण नाही, इथला सीन वेगळा आहे. इथले लोक मान्सूनची वाट पावसासाठी पाहत नाहीत, तर यामागचं कारण आहे पावसाळ्यात मिळणारे हिरे. धक्का बसला ना, पण हे खरं आहे. आंध्र प्रदेशातल्या काही गावांमध्ये पावसाळ्यात जमिनीखालून हिरे वर येतात. पहिल्या पावसात या हिऱ्यांचा शोध घेणं ही इथली फार जुनी परंपरा आहे. दरवर्षी पावसाळ्यात इथले गावकरीच नाही तर आजूबाजूच्या राज्यातले लोकही इथे येऊन हिऱ्यांचा शोध घेतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यामुळे अनेकांचं नशीब पूर्णपणे पालटलंय. पण काय आहे ही परंपरा? आंध्र प्रदेशात खरंच पावसाळ्यात जमिनी घालून हिरे वर येतात का? हे हिरे नेमके मिळतात कुठे आणि यामागचं कारण काय आहे? आजपर्यंत किती जणांना हे हिरे मिळालेत, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे हिरे कुठे मिळतात ते बघूया. हिरे मिळण्याचे हॉटस्पॉट आहेत आंध्र प्रदेशातले अनंतपूर आणि kurnool हे दोन जिल्हे. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियासह इतर अनेक संस्थांनी या जिल्ह्यांना हिऱ्यांचा हॉटस्पॉट घोषित केले. kurnool जिल्ह्यातल्या मद्दिगेरा, तुगुल्ली आणि जोन्नागिरी या ठिकाणी सर्वाधिक हिरे मिळाल्याची उदाहरणं आहेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका रिपोर्टनुसार या दोन ठिकाणी पावसाळ्याच्या प्रत्येक सीझनमध्ये जवळपास 5 कोटींचे हिरे मिळतात. जेव्हा जून जुलैचा पाऊस होतो तेव्हा जमिनीवरचा मातीवरचा थर वाहून जातो आणि इथे जमिनीखालचे हिरे वर दिसायला लागतात असं सांगितलं जातं. आता आंध्र प्रदेशच्या या भागात जमिनी घालून हिरे वर येतात या चर्चा काय आजच्या नाहीत, यामागे मोठा इतिहास आहे. हा इतिहास गोवळकोंडा खाणीच्या संदर्भातला आहे. गोवळकोंडाच्या खाणींचा जो इतिहास सांगितला जातो त्यात एक दंतकथा आहे. त्यानुसार एका मेंढपाळाला मेंढ्या चरत असताना एक चमकणारा दगड दिसला. हा दगड इतर दगडांपेक्षा जास्त चमकत होता, त्यामुळे या मेंढपाळानं दगड स्वतःजवळ ठेवला. त्यानंतर या मेंढपाळानं हा दगड एका व्यापाऱ्याला देऊन त्याच्या बदल्यात तांदूळ घेतले. पण मेंढपाळाला मिळालेला हा दगड साधा सुद्धा नव्हता, तर तो एक अस्सल हिरा होता. नंतर हा दगड ज्या ठिकाणी सापडला तिथं शोधाशोध सुरू झाली आणि खोदकामात गोवळकोंड्याच्या खाणीचा शोध लागला. आणखी एका दंतकथेनुसार एका शेतकऱ्याला शेतात नांगरणी करताना हिरा सापडला, त्याच्यामुळे या भागात हिरे असल्याचा शोध लागला असं सांगितलं जातं. आता या कथा ज्या भागात सांगितल्या जातात तिथंच हिरे सापडण्याचा इतिहास आहे, त्यामुळे या भागात दरवर्षी हिरे शोधण्याचा ट्रेंड सुरू झालाय. आंध्र प्रदेशच्या या भागात गेल्या दशकभरात हिऱ्यांचा शोध घेण्याचं काम चांगलंच लोकप्रिय झालंय. दरवर्षी पावसाळा सुरू होताच तेलंगणा, कर्नाटक आणि शेजारच्या राज्यांमधून लोक इथे येऊ लागतात. काही जण त्यांचं संपूर्ण कुटुंब घेऊनच इथे येतात. ते गावाजवळ कुठेतरी आपला तळ ठोकतात आणि तिथे हिरे शोधत राहतात. हिरे शोधण्यासाठी वयाची कोणतीही अट नाहीये. मुलं, तरुण, महिला, वृद्ध सर्वजण जमीन खोदणं आणि हिरे काढणं या एकाच कामात गुंतलेले असतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एखाद्याला हिरा सापडला तर त्याला तो विकण्यासाठी जास्त वेळ वाटही पाहावी लागत नाही. या भागात हिरे खरेदी करणारे लोकही तेवढेच ऍक्टिव्ह असतात. शेतातून एखादा हिरा मिळाला की काही दिवसातच तो विकला जातो. इथे मुंबई आणि सुरत सारख्या शहरांमधूनही व्यापारी येतात आणि हिरे खरेदी करून घेऊन जातात. उदाहरण म्हणून सांगतो, 2021 मध्ये जोन्नागिरीच्या दोन कामगारांनी त्यांचे दोन हिरे व्यापाऱ्यांना विकले.
एकाची किंमत 70 लाख रुपये तर दुसऱ्याची किंमत 50 लाख रुपये इतकी होती. एका ड्रायव्हरला त्याच्या शेतातून तब्बल 1.2 कोटींचा हिरा सापडला, जो त्यानं लगेच विकला. 2 दिवसात इथं 3 वेगवेगळ्या लोकांना 2.4 कोटी रुपयांचे हिरे सापडलेत. हे स्वप्न नाही तर 100% खरं आहे. आता मुख्य मुद्दा म्हणजे हे हिरे इथे सापडतात कसे, यामागचं कारण काय? तर भूगर्भशास्त्रानुसार या ठिकाणी हिरे सापडण्याचं कारण म्हणजे इथं असणाऱ्या Kimberlite Field. या फील्ड वज्राकरूर या ठिकाणी सापडतात, त्यामुळे याला वज्राकरूर Kimberlite Field असंही म्हणतात. या ठिकाणी 45 पेक्षा जास्त किंबरलाइट पाईप असल्याचं सांगितलं जातं. आता किंबरलाइट पाईप म्हणजे काय? तर पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली नैसर्गिकरित्याच काही खड्डे किंवा पोकळ्या तयार झाल्यात, यातून ज्वालामुखी वर येतो. याच प्रक्रियेदरम्यान हिरे जमिनीच्या वरच्या थरापर्यंत पोहोचतात. आता प्रश्न हा आहे की हे हिरे पृथ्वीच्या पृष्ठभागावर कसे येतात? तर याचं कारण पाऊस आहे. जेव्हा पावसाळ्यात पहिला मुसळधार पाऊस पडतो तेव्हा मातीचा वरचा थर वाहून जातो, त्यामुळे त्याखाली गाडलेले दगड किंवा खनिज बाहेर पडतात, ज्यात हे चमकणारे दगड असतात. म्हणून पावसानंतर बऱ्याचदा हिरे जमिनीवर असे दिसतात की जणू काही लहान दगड मातीत विखुरलेले आहेत. या भागात एकीकडे पावसाळ्यात शेतीची कामं चालू होतात, तर दुसरीकडे काही लोक हिरे मिळण्याच्या आशेनं काठ्या, चाळण्या किंवा जे काही अवजार मिळेल ते घेऊन हिरे शोधण्यासाठी निघतात. काही शेतकऱ्यांना शेतात काम करताना हिऱ्यांचे तुकडे मिळाले, तर काहींना शोधाशोध केल्यानंतर हिऱ्यांचे तुकडे सापडलेत. हे काढण्यासाठी लोकांना जास्त प्रयत्न करावे लागत नाहीत, त्यांना फक्त लाकडाच्या तुकड्यानं जमीन खरडवून काढावी लागते किंवा माती चाळणीतून गाळून काढावी लागते. ज्याला हिरा मिळतो त्याचं नशीब पालटतं, पण प्रत्येकालाच प्रत्येक वर्षी हिरा मिळतोच असंही नाहीये. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार हिऱ्यांचा शोध हा इथल्या परंपरेचा भाग आहे. या हिऱ्यांनी अनेक लोकांचं नशीब बदलले. ब्रिटिश काळात या भागाला डायमंड लेक म्हटलं जायचं. मद्रास विद्यापीठानेही इथं इसवी सन 1000 मध्ये हिऱ्यांच्या शोधाची पुष्टी केली. त्यावेळी इथली जमीन लोकांना अटींसह भाड्यानं दिली जात होती. अट अशी होती की जर 25 कॅरेटपेक्षा जास्त हिरा सापडला तर तो विजयनगरच्या राजाचा असेल, उरलेला हिरा शोधणाऱ्याला मिळेल. गेल्या वर्षी अनंतपूर आणि कुर्नूलच्या या जमिनीतून हिरे मिळाले होते. 2024 मध्ये तुगल्ली आणि मद्दिगेरा इथं सापडलेल्या 4 हिऱ्यांची एकूण किंमत 70 लाख रुपये होती. जोन्नागिरी इथल्या एका शेतकऱ्याला 15 लाख रुपयांचा हिरा मिळाला. यावर्षी जून महिन्यात झालेल्या पावसानंतर तुगल्ली जिल्ह्यातल्या एका महिलेला तिच्या शेतात एक चमकणारा हिरा सापडला, जो एका व्यापाऱ्यानं 10 लाख रुपयांना विकत घेतला. 2019 मध्ये पेरावली गावातल्या एका शेतकऱ्याला 2 लाख रुपयांचा हिरा सापडला. तर फक्त 3 दिवसात जोन्नागिरी, पेरावली आणि आसपासच्या गावातल्या लोकांना 10 लाख रुपयांचे हिरे सापडले. रिपोर्टनुसार फक्त सिरिवेल्ला आणि महानंदी या भागातून काढलेल्या हिऱ्यांची एकूण किंमत 4 कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. आता एकीकडे हिरे मिळतात आणि यामुळे अनेक जण श्रीमंत होतात अशी उदाहरणं असली तरी ज्या ठिकाणी हिऱ्यांसाठी खोदकाम होतं तिथल्या काही शेतकऱ्यांचा मात्र याला विरोध आहे. वज्राकरूरमधले एक शेतकरी म्हणतात की हिरे शोधण्यासाठी लोकांची गर्दी होते.
हे लोक हिऱ्यांसाठी आमची पिकं पायदळी तुडवतात. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होतं, माती खराब होते आणि शेतकऱ्यांचा पूर्ण सीझनच खराब होतो, अशी इथल्या शेतकऱ्यांची तक्रार आहे. तसं पाहिलं तर आंध्र प्रदेशातल्या जमिनीखाली लपलेला हा खजिना पावसाळ्यात अनेक लोकांना श्रीमंत बनवतो. दरवर्षी इथं हिऱ्यांचा शोध काही आठवडे चालतो. ज्याला हिरे मिळतात त्याचं अख्खं आयुष्यच बदलून जातं. पावसाळा संपल्यानंतर इथली गर्दी अचानक गायब होते, जी पुन्हा पुढच्या वर्षाच्या पावसाळ्याची वाट पाहत असते. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.